आंतरराष्ट्रीय दिव्यांग दिनानिमित्त महाकवी कालिदास कला मंदिर येथून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक ते पुन्हा कालिदास कला मंदिरपर्यंत नाशिक शहरातील दिव्यांग विद्यार्थ्यांच्या वतीने भव्य रॅली काढण्यात आली. दरम्यान यात मानसिक दिव्यांग मुलांची शाळा तसेच National Association for the Blind Unit Maharashtra संचलित श्रीमती चंद्रभागाबाई नरसिंगदासजी चांडक बहुविकलांग शाळा, सातपूर, नाशिक येथील विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी हर्षदा बडगुजर, जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण कार्यालयाचे वैद्यकीय सामाजिक कार्यकारी अधिकारी भरत चौधरी, मुख्याध्यापिका पूजा भालेराव आदींच्या मार्गदर्शनाखाली दिव्यांग दिनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता प्रशांत आवटी यांनी यावेळी मार्गदर्शन केले. मनाली बहुउद्देशीय सेवा संस्थेचे अध्यक्ष देवेंद्र कुकडे, सागर सोनवणे, दीपक मालपुरे यांनी रॅलीत सहभागी सर्व दिव्यांग विद्यार्थ्यांना खाऊ वाटप केले.
नमस्कार, मी पूजा भालेराव, मुख्याध्यापिका, नॅब संचलित श्रीमती चंद्रभागाबाई नरसिंगदासजी चांडक बहुविकलांग शाळा. आज 3 डिसेंबर, जागतिक दिव्यांग दिन. जागतिक दिव्यांग दिन हा जगभर मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आज नाशिक शहरात श्रीमती चंद्रभागाबाई नरसिंगदासजी चांडक शाळा, भावना चांडक बहुविकलांग भावना चांडक अंधशाळा व इतर दिव्यांग शाळा उपस्थित होत्या. त्यांच्या उपस्थितीत श्रीमती हर्षदा बडगुजर मॅडम, जिल्हा समाज कल्याण अधिकारी यांनी आज या रॅलीची आयोजन केले होते व मोठ्या उत्साहात आज ती रॅली पार पडली. तिथून हा संदेश देण्याचा प्रयत्न करतोय की सगळ्यांना समता, समानतेचा हक्क आहे व दिव्यांगांनाही त्यांचे हक्क व अधिकार मिळाले पाहिजे.
आजच्या या जागतिक दिव्यांग दिनी रॅलीमध्ये सहभागी झालेल्या सगळ्या विद्यार्थ्यांचे पहिलं प्रथम मी मनापूर्वक आभार मानते. त्यानंतर इथे जे सगळे शिक्षक जे सकाळपासनं विद्यार्थ्यांच्या मागे आहेत, त्या सर्व शिक्षकांचे आभार मानते. सगळे संघटनेचे पदाधिकारी, वाणी साहेब जे आपल्या समारोपाच्या कार्यक्रमाला उपस्थित झाले, त्यांचे देखील मी आभार मानते. दिव्यांग सक्षमीकरण कार्यालयाचे सर्व कर्मचारी, भरत चौधरी साहेब आणि तसेच सर्व जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांचं मी आभार मानते. विशेष म्हणजे माधव वाघ साहेब, प्रादेशिक उपायुक्त, ते इथे आलेत, त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं आणि रॅलीला पूर्ण वेळ ते उपस्थित होते, त्यांचं देखील मी आभार मानते. सक्षम फाउंडेशनचे रजत शर्मा आणि त्यांची टीम देखील आज इथे उपस्थित होती, त्यांनी मुलांना खाऊ देखील दिलेला आहे, त्यांचे देखील मी आभार मानते. आणि आपले जे नलगे मॅडम आहे, ज्यांनी पूर्ण सूत्रसंचालन सांभाळलं, त्यांचं विशेष करून आभार. आणि आजची रॅली ही समाप्त झाली असे मी जाहीर करते. धन्यवाद.
धन्यवाद मॅम.
Nashik TAK न्यूजसाठी रमेश खरात, सातपूर.